नमस्कार. प्रयागराज येथून त्रिवेणी संगमाचं जे जल या उजनीकरांसाठी उपलब्ध केलेले नामदेवराव जाधव, खरोखर त्यांचं भाग्य असल्यामुळे या ठिकाणी मान्यवरांची उपस्थिती झालेली आहे आणि या ठिकाणी आपले राजेंद्रगिरी महाराज यांचं हस्ते जलाचं उद्घाटन करून या ठिकाणी गावकऱ्यांसाठी वाटप करण्यात आलं आहे.
नम दिलो नम दिलो
तर त्यांच्याशी आपण थोडंसं बोलणार आहोत आणि खरोखरच हे भाग्य उजनीकरांसाठी चांगल्या पद्धतीचं असल्यामुळे आपण महाराजांशी
नम दिलो नम दिलो ना ना फोन आला.
हे गणेशनाथाची जी पुण्यभूमी आहे उजनी, या गावामध्ये एक रत्न जन्मला आणि त्या रत्नानं म्हणून काय नाव नामदेव जाधव यांनी या गावाला पवित्र करण्यासाठी म्हणण्यापेक्षा प्रत्येक मानवाला प- पवित्र करण्यासाठी त्रिवेणी संगमामधलं तीर्थ घेऊन प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं जे काम केलं, ती काम म्हणजे अति स्वच्छ भावनेनं आणि एकशे चव्वेचाळीस नंतर आलेल्या ह्या कुंभमेळ्याचा पवित्र स्नानात करण्यासाठी आणि उद्या महाशिवरात्री आहे त्या निमित्तानं पवित्र असं हे तीर्थ प्रत्येक मानवाच्या मुखामध्ये जाणार आहे.
हां.
आपल्या उजनी गावचे सुपुत्र नामदेव जाधव हे महाकुंभ मेळ्यामध्ये शाही स्नानासाठी गेले असता त्या ठिकाणाहून त्यांनी एक संकल्प करून उजनी गावच्या नागरिकांना त्रिवेणी संगम या ठिकाणचं प्रयागराज कुंभमेळ्यातील जे जल आहे ते जल मिळावं आंघोळीसाठी या हेतूने त्यांनी संकल्प केला. एक हजार बॉटल उजनी गावामध्ये वाटप करण्याचा संकल्प केला आणि या ठिकाणी खरोखर मान्यवर राजेंद्रगिरी महाराज हे मठाधिपती यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या हस्ते त्या जलाचे पूजन करून वाटप करण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी मान्यवर पण या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय सभापती, माजी सभापती योगीराज काका पाटील व तसेच ग्रामपंचायत सदस्य बसवराजांना, तसेच शेखरांना, तसेच इकडं प्रभाकर तात्या मुकणे महाराज, तर असे गावचे प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि यांच्या सानिध्यामध्ये या एक हजार बॉटलचं वाटप आज या ठिकाणी होणार आहे. आणि खरोखरच हा संकल्प ज्या नागरिकांना कुंभमेळ्यामध्ये जाता आलं नाही त्यांच्यासाठी हा जो संकल्प नामदेवरावांनी केलेला आहे, खरोखरच त्यांचं भाग्य आणि त्यांच्या भाग्यामुळे उजनीकरांना त्रिवेणी संगम या ठिकाणचं पाणी मिळणार आहे. स्टार न्यूजसाठी बाळकृष्ण कदम.
नारायणाबा लोखंडे, आदरणीय शेखरांना चव्हाण या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी.
असं व्हा की जरा.
बसवाना वर्धापुरे या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा जल वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण सर्वांनी जरी त्रिवेणी संगम येथून आणलेलं हे जल वाटप या ठिकाणी झालेलं आहे महाराजांच्या शुभ हस्ते आणि या ठिकाणी मान्य.